सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित साँवरे रंग राची या संत मीराबाईंच्या जीवनचरित्रावरील कादंबरीच्या अभिवाचनाचा आज पस्तीसावा भाग. पिता आणि पतिवियोग या पंधराव्या प्रकरणाची सुरुवात आज आपण करतो आहोत. मीरेचे मेवाडमधील दिवस असेच आनंद आणि विरोध यांच्या गुंफणात सरत होते. ती तिच्या नित्यकर्मात रमली होती. राजकुमार भोजराज स्वतःला मोहिमेवर व्यग्र ठेवत होते. काही दिवसातच त्यांना कळून चुकलं होतं. त्यांना मीरा कळून चुकली होती. विवाहाची पत्नी असली तरी ती संसारिक सुखाच्या पलीकडे पोहोचली होती. पारमार्थिक भवसागर पार करून गोविंदाच्या चरणी लीन होती. तिची भक्ती आणि प्रेम सारं काही त्या गोविंदासाठीच होतं. तिच्या जीवनात तिचा पती म्हणून त्यांची भूमिका निमित्त मात्र होती. तिच्या या भक्तीच्या पथावर त्यांना विरोध करायचा नव्हता. त्यामुळे तिला तिच्या मार्गावर सोडून ते मायभूमीच्या सेवेत तत्पर राहत होते. सतत लढाया मोहिमा आखत होते. राजपुतान्यातील अनेक राजे महाराजे त्यांच्याशी संग करून होते, तर काही स्वतःचा स्वार्थ जपण्यासाठी मुघलांना जाऊन मिळाले होते. महाराज संग्रामसिंह देखील मोहिमेवर राहून राजकुमारांना सर्वतोपरी सहकार्य करीत होते. या एकांतामुळेच की काय, मीरा संपूर्ण वेळ गोविंद स्वरूपातच लीन असे. तिला बाहेरच्या जगाचा जणू विसरच पडला होता. राजमाता देखील मीरेला जास्त हटकत नव्हत्या. कधीकधी मीरेच्या कक्षात येऊन त्या तिच्या मधुर स्वरातील अभंगात दंग होऊन जात. कधी दुरूनच ते स्वर कानी पडले तर आपल्या कक्षातूनच त्या हात जोडून तिच्या सुरेल स्वरांमध्ये डुंबून जात. मात्र महाराज आणि राजकुमार सतत मोहिमेवर असल्याने राज्यकारभाराची जबाबदारी त्यांनीच यशस्वीपणे पेलली होती. सारे मंत्रीगण राजमातेचा सल्ला घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय घेत नसत. उदाबाई मात्र मीरेच्या या वागण्यामुळे वैतागून गेल्या होत्या. कधी त्या तिला अपमानित करून काहीही बोलत असत. माझा बंधू तुझ्या या कृष्णवेडामुळेच तिकडे मोहिमेवर निघून गेला आहे. विवाह होऊन चार वर्ष होत आली तरी अजून संसार सुखापासून तो वंचित आहे आणि तू इथे भजन गात बसलेली आहेस. पतिपरायण होण्याचं त्यागून तू त्या गोविंदासमोर नृत्य करत बसलेली आहेस.
मीरेच्या हे बोल हृदयाशी घाव करीत. तिच्या मनात अपराधी भाव दाटून येत. तिला वाटे, खरंच आपण राजकुमारांचे अपराधी आहोत, त्यांची क्षमा मागण्यास पात्र आहोत. आपण त्यांना विवाहू होऊनही त्यांची पत्नी म्हणून कधीच सुख दिलं नाही. ते मोहिमेवरून परत येताच मी त्यांची या कृत्यासाठी क्षमा मागेन. मात्र माझा स्वामी गोविंदच आहे, त्याच्याशिवाय मी अजून कुठल्याही स्वामित्वाचा विचार करू शकत नाही. विचारांच्या तंद्रीतून बाहेर आल्यावर पुन्हा ती आपल्या पदांची सुरेल रागदारीमध्ये आळवणी करीत असे. तिचा एकाकीपणा तिच्या गिरिधर गोपाळशी हितगुज करण्यात जात होता. तो सुचवेल तशी पदे ती उतरवून घेत असे. नवीन नवीन स्वरांची रचना करून ती गोविंदासमोर गात असे. कुलगुरू देखील काही कारणानिमित्त महालात आले की न चुकता मीरेच्या कक्षातून येणाऱ्या सुरेल स्वरांची अनुभूती घेत असत. राजकुमार मोहिमेवरून येताच मीरेच्या कक्षात येऊन तिला तिथे घडलेल्या अनेक घटनांची माहिती देत. मोहिमेवरील आपला अनुभव सांगत. कुठली राजसत्ता मुघलांची मांडलिक झाली, मुघलांनी कुणावर स्वारी केली, त्यांच्या क्रूर फौजेने कुठल्या बाजारपेठेची आणि गावाची लूट केली, किती स्त्रियांवर अत्याचार केले, कित्येक मंदिरे फोडली, अशा साऱ्या बातम्या त्यांच्याकडून ऐकून मीरा संभ्रमित होत असे. करुणेने गोविंदाचा धावा करीत असे. या घटनेचं स्वरूप तिच्या पदांमध्ये दिसत असे. मग ती गोविंदाची अगतिक होऊन आळवणी करीत बसे. हे गोविंदा, अधर्माने रंजलेल्या या धरतीचं उत्थान पुन्हा एकवार तुझ्या श्यामल प्रेमवर्षावाने होऊ दे. परस्पर द्वेषाने इथली हृदय कोरडी झालेली आहेत, बंधुभाव विसरलेली आहेत. आपल्याच आप्तांच्या रक्ताने ही धरणी रक्तरंजित झाली आहे. त्यांना तुझ्या नीलवर्णी मायेची ऊब हवी आहे. पुन्हा एक वार इकडे ये, धावत येऊन तुझ्या या दासीला दर्शन दे. माझ्या शरीररूपी बासरीला तुझ्या मोहक स्वरांनी गुंफून टाक. हे घननिळा, त्या सुरांची ओंजळ घेऊन मग मी तुझ्या प्रेमाचे आणि भक्तीचे गुण गाईन. तुझ्या भक्तीचा महिमा गावोगावी फिरून सांगेन. तुझ्या गीतांवर मी नृत्य करीन. मी तुझ्या कृष्ण स्वरूपात मिटून जाईन. त्यातून प्रकटलेले जीवनाचे सत्य मग मी मनामनांमध्ये रुजवेन. म्हणूनच तू लवकर भेटीस ये, लवकर ये, या क्षणी ये.
सागराच्या भेटीस निघालेल्या सरितेप्रमाणे तिचं कृष्णप्रेम तिच्या गीतातून प्रकट होत असे. राजकुमार भोजराजही अनायासे त्या भक्तीच्या प्रवाहात न्हावून घेत. मात्र एकीकडे मोहिमेची तयारी आणि भीषण युद्धाची धामधूम आणि इकडे राजमहालात मात्र भक्तीच्या महासागरात डुंबलेली आपली पत्नी. अशा द्विधा मनस्थितीत कुठे जावं, कुठे थांबावं त्यांनाही सुचत नसे. अनेकदा मीरेच्या कक्षात येऊन ते तसेच बसून राहत. मीरा मात्र आपल्याच तंद्रीमध्ये गुंग असे. घटका घटका तसेच बसून आपल्या विरक्त पत्नीस ध्यानावस्थेत तसेच ठेवून ते हताशपणे निघून जात. आपल्या बंधूची ही अवस्था पाहून उदाबाईंची घालमेल होत असे. अनेकदा मीरेला त्या समजावण्याचा प्रयत्न करीत असत. यावर मीरेचं ठरलेलं उत्तर असे, आपल्या बंधूस माझ्या या विरक्तीची मी आधीच कल्पना दिली होती. हो, तुम्ही जर या कृष्णाच्या नादाला लागून असे विरक्त राहणार असाल तर मग यावर मलाच उपाय शोधायला हवा. तुमची हरकत नसेल तर मीच दादासांना आपल्यासोबत अजून एक सुयोग्य पत्नी घेऊन येण्यास सांगते. म्हणजे आपणही या संस्कार चक संसारचक्रातून मुक्त व्हाल आणि आपण चालवलेल्या या छळातून त्यांचीही सुटका होईल. अशी निर्वाणीची धमकीही उदाबाईंनी देऊन पाहिली. मीरा यावर हसत म्हणाली, निर्णय घेणारी मी नाही, फक्त त्याने दाखवलेल्या मार्गावरून मी चालत आहे. त्यामुळे कोणास सोबत घ्यायचे आणि कुणाची साथ सोडायची हे तो गोविंदच ठरवेल. एक दिवस न राहून उदाबाईंनी आपल्या बंधूंकडे दुसऱ्या विवाहाचा शब्द काढलाच. दादासा, मी किती दिवस पाहते आपण विवाह सुखापासून वंचित आहात, सतत महालाबाहेर राहत आहात. आपल्या पत्नीचे, त्या मीराबाईचे तर दिवसभर गोविंदाचेच कौतुक सुरू असते. त्याच्यासमोर गात असते, नृत्य करत असते, सतत त्याची स्तुती करीत नवीन पदे लिहिते. पत्नी म्हणून कर्तव्य शून्य. थोरा मोठ्यास तक्रार करावी तर अगदी कुलगुरू आणि राजमातेवरही तिने काय मोहिनी केलेली आहे तिलाच ठाऊक. म्हणून मीच आपणास कळकळीने सांगते की आपण यातून काहीतरी मार्ग काढावा. अनेक राज्यांच्या राज्यकन्या आपली पत्नी म्हणून मेवाडशी नाते जोडण्यास उत्सुक होत्या. कुठून ही अवदसा नशिबी आली आपल्या? आपण दुसरा विवाह विषयाला हात घालीत उदाबाई हळूच पुटपुटल्या. तसे राजकुमार स्मित करीत तिला म्हणाले, दिदीसा, आपण उगीचच व्यर्थ चिंता करीत आहात. आपणास कुणी सांगितलं की आम्ही या विवाहावर नाखुश आहोत?
मीरा आमच्या जीवनात आली हे आमचे भाग्यच असावे. बाकी सारे तर विधिलिखित आहे. ती सोबत असताना मी कधीही दुसऱ्या पत्नीचा विचारही करू शकणार नाही. उलट ईश्वर कृपेने आणि पूर्वजांच्या पुण्याईने साक्षात कृष्णभक्तीचा महासागरच आपणा घरी आलेला आहे. अंबे माते, माझ्या या भोळ्या बंधूचे जरा नेत्र उघड. ती कठपुतलीसारखे यांना दिवस रात्र नाचवत आहे आणि भोळे सांब हे अजूनही तिचे गुणगानच करीत आहेत. काही होणार नाही यांचे, मी जातेच कशी, असं म्हणून त्या फणकाऱ्याने निघून गेल्या. राजकुमारांची ही द्विधा अवस्था मीरेच्याही लक्षात आली. एक दिवस ते तिच्या कक्षात बसले असताना मीरेने त्यांना प्रश्न केला, आपली क्षमा मागून मी काही बोलू का? निसंकोचपणे बोल, आणि क्षमा कसली? खरं तर मी आपली अपराधी आहे. माझ्या कृष्णभक्तीमुळे आपल्या संसाराची आणि विवाहसुखाची होळीच झालेली आहे. दिवसेंदिवस मी त्याच्यासमोरच बसलेली असते, पण काय करू, मला गोविंदाशिवाय काहीच सुचत नाही, काही रुचत नाही. दिव्याकडे पतंग जसा वेड्यासारखा झेपावत असतो तसंच माझं मन सारखं त्याच्याकडेच ओढत असतं. मात्र यामुळे आपणावर अन्याय होत आहे. नाही नाही, असं काही नाही. उलट बाहेरच्या या रणधुमाळीत आम्हास मनशांती कुठे मिळत असेल तर ती फक्त इथेच तुमच्यासमोर. राजकुमारांचे थकले नेत्र तिच्याशी बोलत होते. तो आपला मोठेपणा आहे. काही झालं तरी माझ्यामुळे आपणास मनस्ताप होत असणार हे नक्की. मी शिक्षेस पात्र आहे. याच विवंचनेतून बाहेर पडण्यास भगिनी उदाबाईंनी आपणास एक सुपा एक उपाय सुचविला असेलच. दिदी साने? कोणता बरं? भोजराज आश्चर्यचकित होऊन विचारू लागले. तसे मीरा निरागसपणे म्हणाली, आपल्या दुसऱ्या विवाहाचा. श्रोते हो, मीराच्या या बोलण्यावर राजकुमार तिच्यापाशी कसे बरं व्यक्त होतील ते पुढच्या भागात पाहूया. आता इथेच थांबूया आणि पुढच्या भागात पुन्हा भेटूया. धन्यवाद.